ओम ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर तुम्ही माझा मागचा म्हणजे ह्या आधीचा व्हिडिओ बघितलाच असेल. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की डीमार्टमधून मी हे जे frozen food आणलेलं, ते डीमार्टमधून मी frozen food आणलेलं, तर ते आता आपण आहे ना फ्राय करून घेऊया. सर्वात पहिलं म्हणजे हे जे मी ITC master शेफचं cheese corn triangles हे जे घेतलेलं ना विकत, त्यामध्ये ना ह्याच्या ज्या पॅटी आहेत त्या पूर्ण आहेत ना अशा काय माहिती ह्या अशा का झाल्या आहेत, तर त्यामुळे ना ह्या आपल्याला आता शालो फ्रायच करायला लागणार आहे, कारण डीप फ्राय तर ह्या आपण करू शकत नाही. डीप फ्राय केल्या तर त्या मग तेलामध्ये पूर्ण मेल्ट होऊन जातील आणि पूर्ण म्हणजे सगळं तेल पण खराब होईल. त्यामुळे ना ह्या आपल्याला आता शालो फ्राय करायला लागतील. आणि हे जे फ्रेंच फ्राईज आणलेले ना ते मी डीप फ्राय करते. तर आता आपण बघूया याची टेस्ट वगैरे कशी आहे ती. तर बघू शकता तुम्ही, हे मी ना एका साईडला शालो फ्राय करायला घेतलेलं आहे. हे आहे ना याआधी मी आणलेलं नव्हतं, हे फर्स्ट टाईम आम्ही आणलं आहे. तर ह्याची टेस्ट करून तुम्हाला सांगतो की हे कसं लागतं खायला. पण मला असं वाटलेलं की पॅकवरती जो फोटो दाखवला आहे त्याच्यावरती आहे ना ते त्रिकोणी आहेत असं दाखवलेलं, पण आतमध्ये बघितलं तर ह्याचा आहे ना पूर्ण असं थोडासा चुरा झालेला आढळला. तर बघू आता लागतंय कसं टेस्टला हे. आणि ह्याच्यामध्ये चीजसुद्धा आहे आतमध्ये, त्यामुळे तेलामध्ये जर मी डीप फ्राय केलं असतं ना तर ते चीज पण मेल्ट झालं असतं आणि पूर्ण म्हणजे पूर्ण सगळं तेल पण खराब झालं असतं. त्याच्यामुळे विचार केला की आपण शालो फ्रायच करून घेऊया. हे चांगल्या प्रकारे ना शालो फ्राय करून घेतोय आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यातून आहे ना चीजसुद्धा एका साईडने आहे ना पूर्ण मेल्ट होत आहे ते. आपण आहे ना दोन्ही साईडनी चांगलं शालो फ्राय करून घेऊया. गॅस आहे ना एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. आता ह्या तर ह्या बाजूला आहे ना मी कढाई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये तेल ठेवलेलं गरम होण्यासाठी. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आहे ना मकिन्सचे फ्रेंच फ्राईज आणलेले ते आता आपण आहे ना चांगले फ्राय करून घेऊया. हे डीप फ्राय करायचे. हे आपण घरी सुद्धा बनवू शकतो. पण डीमार्टला गेल्यानंतर सगळ्यात पहिली नजर तर आपली ह्याच frozen फूडवरतीच पडते आणि मग ते घेतल्याशिवाय आपल्याला राहत सुद्धा नाही. त्यामुळे मग आम्ही डीमार्टला गेल्यानंतर सर्वात पहिली आमची चॉईस हीच असते की frozen food घ्यायचं. म्हणजे तर बघू शकता तुम्ही इथे एका साईडला आपलं चीज आहे ना एकदम मेल्ट होते. हे दिसायला सुद्धा खूप छान लागते. एकदा एकदा आपण यांना घरी करून बघूया ही रेसिपी जमते का. तर आता आपले ना दोन्ही साईडनी चांगले शालो फ्राय करून झाले. तर मी येताना ह्या साईडचा गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपण आहे ना गॅस थोडासा वाढवलेला आहे. आता चांगलं तेलामध्ये ना हे फ्राय करून घेऊया आपण, एकदम असे कुरकुरीत छान लालसर होईपर्यंत चांगले फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला हे उपवासासाठी जरी खायचे असेल ना तरी ह्याच्यावरती नुसतं मीठ तुम्ही स्प्रेड करून जरी खाल्ले ना तरी हे उपवासाला चालू शकतात. किंवा जरी तुम्हाला असेच ह्याच्यामध्ये वेगळा कुठला फ्लेवर ॲड करायचा असेल, जसं की पेरी पेरी फ्लेवर वगैरे, तरी तुम्ही ह्याच्यावरती आहे ना ते जे मसाले भेटतात ना दुकानामध्ये पेरी पेरी फ्लेवरचे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे, ते मसाले आणून ह्याच्यावरती थोडेसे स्प्रेड करायचे आणि खायचे. खायला सुद्धा खूप छान लागतात. हे उपवासासाठी सुद्धा चांगलेच आहेत.
मित्रांनो, आपण हे ना frozen food आणलेलं आहे डीमार्टमधून. मी टेस्ट करून दाखवतो कसं आहे ते बघूया आपण. त्याच्यात चीज पण आहे, कॉर्न, परत वेगवेगळ्या भाज्या आहेत थोड्या. याच्यामध्ये गाजर आहे, कॉर्न आहे, बटाटा आहे. ते एकदम टेस्ट मस्त लागते, छान लागते आणि चीज पण आहे, खूप छान वाटते आणि क्रिस्पी लागते खूप. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा आणून डीमार्टमधून. फ्रेंच फ्राईज आहे, ते टेस्ट करतो मी. खूप छान आहे आणि एकदम जाड आहे. आपले मॅकडॉनल्ड्समध्ये भेटतात ना तसे आहेत सेम. हे पण टेस्टी आहेत, क्रिस्पी आहे पूर्ण आणि आतमध्ये सॉफ्ट बटाट्याची चव लागते, एकदम मस्त लागते टेस्टी. तर तुम्ही पण ट्राय करा. धन्यवाद. मित्रांनो, कन्हैयाज ब्लॉग या चॅनलला खूप सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, खूप लाईक द्या, खूप शेअर करा. धन्यवाद.